स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण चार ऑक्टोबर रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कोणते आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एकशे अठ्ठावीसवे. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान एकशे अठ्ठावीसवे आहे आणि त्याला मोस्टली अनफ्री म्हणजे अर्धवट मुक्त श्रेणीत स्थान देण्यात आले आहे. यामध्ये भारताला एकूण त्रेपन्न स्कोर मिळाले असून हे जागतिक सरासरीपेक्षा कमी आहे. या अहवालानुसार भारताच्या आर्थिक स्वतंत्रतेमध्ये सुधारणा आवश्यक आहे. आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये प्रथम स्थान सिंगापूरचे आहे, दुसरे स्थान स्वित्झर्लंडचे आहे आणि तिसरे स्थान आयर्लंडचे आहे. The heritage foundation आणि the wall street journal या संस्थेद्वारे हा अहवाल प्रसिद्ध केला जातो. तिन्ही ऑप्शन पण समजून घेऊ. बघा, मानव विकास निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे एकशे तीसवे स्थान आहे. जागतिक प्रेस फ्रीडम इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे एकशे एक्कावन्नवे स्थान आहे आणि ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे एकशे एकतीसवे स्थान आहे. क्लिअर? इम्पॉर्टंट माहिती आहे तर नोट करत चला. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, भारतातील पहिला पूर्णपणे बालविवाह मुक्त जिल्हा कोणता बनला आहे? योग्य उत्तर आहे बालोद, छत्तीसगड. डिटेलमध्ये समजून घेऊ. छत्तीसगडमधील बालोद जिल्हा हा भारतातील पहिला अधिकृत बालविवाह मुक्त जिल्हा बनला आहे. गेल्या दोन वर्षात येथे एकही बालविवाहाची घटना नोंदवली गेली नाही, त्यामुळे या जिल्ह्याला हा मान मिळाला आहे. या जिल्ह्यातील चारशे छत्तीस ग्रामपंचायत आणि नऊ नगरीय निकायांना प्रमाणपत्र देण्यात आले आहेत. बालविवाह मुक्त भारत हे अभियान सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नरेंद्र मोदीद्वारे सुरू करण्यात आले होते. नंतरचा प्रश्न. प्रश्न तिसरा, भारताचे पहिले समुद्री सिम्युलेशन केंद्र कुठे सुरू करण्यात आले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे चेन्नई, तामिळनाडू. भारताचे पहिले समुद्री सिम्युलेशन केंद्राचे उद्घाटन केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी चेन्नई, तामिळनाडू येथे केले. याचा उद्देश प्रत्यक्ष समुद्री परिस्थितीचे आधुनिक सिम्युलेशन प्रशिक्षण देणे व जहाज संचालन, इंजिन नियंत्रण, नेव्हिगेशन यांसारखी व्यावहारिक कौशल्य विकसित करणे हा आहे. नेक्स्ट आहे, प्रश्न चौथा. उत्तर पॅसिफिक आणि दक्षिण चीन समुद्रात निर्माण झालेल्या बुआलोई या चक्रीवादळाला नाव कोणत्या देशाद्वारे देण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे थायलंड. सविस्तर समजून घेऊ. बुआलोई या उत्तर पॅसिफिक आणि दक्षिण चीन समुद्रात निर्माण झालेल्या चक्रीवादळाला बुआलोई हे नाव थायलंडने दिले आहे. या चक्रीवादळाचा सर्वात मोठा फटका व्हिएतनाम देशाला बसला आहे, जिथे लाखो घरं पाण्याखाली गेली आणि शेती नष्ट झाली. नोट: यापूर्वी आलेले चक्रीवादळ रागासा हे दोन हजार पंचवीस वर्षातील सर्वात शक्तिशाली चक्रीवादळ ठरले आहे. या चक्रीवादळाला रागासा हे नाव फिलिपिन्स देशाने दिले होते. पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा. जपान ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचा किताब कोणी पटकावला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कार्लोस अल्कराज. स्पष्टीकरण समजून घेऊ. जपान ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचा किताब कार्लोस अल्कराजने पटकावला आहे. अंतिम सामन्यात त्याने टेलर फ्रिट्झचा पराभव केला. या वर्षातला कार्लोस अल्कराजचा हा आठवा एकेरीचा टायटल असून एकूण चोवीसवा टायटल आहे. याआधी कार्लोस अल्कराजने यूएस ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस चे विजेतेपद पटकावले होते. नेक्स्ट आहे प्रश्न सहावा. प्राचीन बंदरांना आणि वारसास्थळांना एकत्र जोडण्यासाठी स्पाइस रूट उपक्रम कोणत्या राज्याने सुरू केला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे केरळ. स्पष्टीकरण पाहू. केरळ राज्याने स्पाइस रूट उपक्रम सुरू केला आहे, ज्याचा उद्देश प्राचीन बंदरे व वारसास्थळांना एकत्र जोडणे हा आहे. हा प्रकल्प मुजिरिस हेरिटेज प्रकल्पाचा भाग असून प्राचीन मसाल्याच्या व्यापाराचा इतिहास जपण्यासाठी आखला गेला आहे. या उपक्रमात प्राचीन काळी मसाला व्यापारात सहभागी झालेले एकतीस देश जोडले जाणार आहेत. याला जागतिक मान्यता मिळावी म्हणून केरळ पर्यटन विभागाने युनेस्कोसोबत करार केला आहे. नंतरचा प्रश्न. प्रश्न सातवा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने प्रवाशांच्या सोयीसाठी कोणते नवीन मोबाईल ॲप लॉन्च केले आहे? योग्य उत्तर आहे आपली एस टी. डिटेलमध्ये समजून घेऊ. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने प्रवाशांच्या सोयीसाठी नवीन मोबाईल ॲप आपली एस टी लॉन्च केले आहे. हे ॲप दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दसऱ्याच्या मुहूर्तावर सुरू करण्यात आले आहे. हे ॲप बस स्थानकांचे थेट स्थान, वेळापत्रक, मार्ग, तिकीट बुकिंग आणि आपत्कालीन संपर्काची सुविधा देते. यामुळे प्रवाशांचे प्रवास नियोजन सुलभ, पारदर्शक आणि विश्वासार्ह होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री कोण आहेत? प्रताप सरनाईक. नेक्स्ट आहे प्रश्न आठवा. आंतरराष्ट्रीय वरिष्ठ नागरिक दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे एक ऑक्टोबर. डिटेलमध्ये समजून घेऊ.
आंतरराष्ट्रीय वरिष्ठ नागरिक दिवस म्हणजे International Day of Older Persons दरवर्षी एक ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस संयुक्त राष्ट्र महासभेने डिसेंबर एकोणीसशे नव्वदमध्ये जाहीर केला होता. या दिवसाचा मुख्य उद्देश म्हणजे वृद्ध नागरिकांचे योगदान अधोरेखित करणे आणि त्यांच्या हक्क, आरोग्य, सुरक्षितता व जीवनमान सुधारण्यासाठी जागरूकता निर्माण करणे हा आहे. दोन हजार पंचवीसची थीम आहे, वृद्ध नागरिक स्थानिक आणि जागतिक कृतीचे नेतृत्व करत आहेत, आपली आकांक्षा, आपले कल्याण आणि आपले हक्क. इंग्लिशमध्ये, Older persons driving local and global action, our aspirations, our wellbeing and our rights. पुढचा प्रश्न, प्रश्न नववा. ड्रोन कवच युद्ध सराव दोन हजार पंचवीस कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला होता? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. स्पष्टीकरण समजून घेऊ. ड्रोन कवच युद्ध सराव दोन हजार पंचवीस हा भारतीय लष्कराने पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान अरुणाचल प्रदेशातील पूर्व भागातील सीमावर्ती भागांमध्ये आयोजित केला होता. या सरावात भारतीय लष्कराच्या स्पियर कॉर्प्स अंतर्गत पूर्व कमांडने पुढाकार घेतला होता. या सरावात भारत तिबेट सीमा पोलीस I T B P दलाचे जवानही सहभागी झाले होते. या सरावाचा मुख्य उद्देश ड्रोन युद्ध क्षेत्रातील लष्करी तयारी तपासणे, अत्याधुनिक ड्रोन तंत्रज्ञान आणि काउंटर ड्रोन प्रणालींची कार्यक्षमता पडताळणे, तसेच बहुक्षेत्रीय तंत्रज्ञान आधारित लढाईच्या परिस्थितीत लष्करी तयारी वाढवणे होता. लास्ट क्वेश्चन, प्रश्न दहावा. लाल बहादूर शास्त्री यांची जयंती कधी साजरी केली जाते? योग्य उत्तर आहे दोन ऑक्टोबर. डिटेलमध्ये समजून घेऊ. लाल बहादूर शास्त्री यांची जयंती दरवर्षी दोन ऑक्टोबर रोजी साजरी केली जाते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार रोजी उत्तर प्रदेशातील मुगलसराई येथे झाला होता. दोन हजार पंचवीसमध्ये त्यांची एकशे एकवीसवी जयंती साजरी करण्यात आली आहे. लाल बहादूर शास्त्री हे भारताचे दुसरे पंतप्रधान होते आणि त्यांनी जय जवान जय किसान हा सुप्रसिद्ध नारा दिला होता आणि त्यांच्या कार्यकाळातच एकोणीसशे पासष्ट साली भारत पाकिस्तान युद्ध घडले होते. लाल बहादूर शास्त्री भारत पाकिस्तान युद्धानंतर ताशकंद करार करण्यासाठी उझबेकिस्तानच्या ताशकंद शहरात गेले होते. त्यांचा मृत्यू अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्टमध्ये ताशकंद, उझबेकिस्तान येथे झाला होता. अधिकृतपणे त्यांच्या मृत्यूचे कारण हृदयविकाराचा झटका सांगितले गेले होते. लाल बहादूर शास्त्री यांना एकोणीसशे सहासष्टमध्ये मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. लाल बहादूर शास्त्री यांचे समाधीस्थळ विजय घाट म्हणून ओळखले जाते. तसेच दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी यांचीही जयंती साजरी केली जाते. महात्मा गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी पोरबंदर, गुजरात येथे झाला होता. दोन हजार पंचवीसमध्ये त्यांची एकशे छप्पन्नवी जयंती साजरी करण्यात आली आहे. महात्मा गांधी यांचे समाधीस्थळ राजघाट म्हणून ओळखले जाते. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ग्रुपमध्ये सर्वांना शेअर करा आणि लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.